नमस्कार माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. त्या मित्रांनो, आता सकाळ झाली आहे. थंडीच्या दिवस म्हटलं गरम पाणी एक ग्लास प्यायलं पाहिजे, असं पण प्यायलं पाहिजे, कारण की पोट साफ राहतं, चेहरा पण छान राहतो म्हणतात. त्यानंतर मी एक ग्लास पाणी पिऊन घेतलं. आणि लेडीजला कसं कामापुढे धावपळीपुढे सकाळच्या काय तेवढं काय होत नाही. माझं बी लहान आहे म्हणून मला तवर जमतं पद्धतशीर सगळं, ते काय शाळेत वगैरे जात नाही आणखीन. त्यानंतर ते पूजा वगैरे करून घेतली. पुन्हा मला आज स्वयंपाकाला लागले. मी स्वयंपाकास मटकीची भाजी पोळ्या करणार होते. पातळ मटकीची भाजी आणि वटाणे दोन्ही मिक्स. मी मटकी रात्री भिजवली होती, सॉरी सकाळी, काल सकाळी भिजवलेली होती. आज रात्री बांधून ठेवल्याच्या नंतर आता त्याची भाजी करायले. प्रत्येक लेडीजला काहीतरी करायच पाहिजे. प्रत्येक लेडीजला काहीतरी, प्रत्येकात काहीतरी कंटेंट म्हणजे काहीतरी असतं घेण्यासारखं, नवीन टीप म्हणा. प्रत्येकाचा दिमाग वेगवेगळा असतो, प्रत्येकाच्या दिमागात काही काही वेगळे टीप असतात, प्रत्येकाकडून घेण्यासारखं काहीतरी असतं असं मला वाटतं. त्यानंतर मी छान तिखट, लाल तिखट, हळदी पावडर छान परतून घेतलं. टमाटे हे तळल्याशिवाय काही भाजी मला वाटत नाही चांगली होती. छान टमाटर पण मॅश झाल्याशिवाय पुन्हा 1-1.5 ग्लास पाणी वापरलं, पातळ अशी करायची होती मला. त्यानंतर चवीनुसार मीठ वगैरे वापरलं. मित्रांनो, नवीन आता चॅनल लाईक सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून माझे न्यू ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचतील. कोणत्या गावातून कोणत्या शहरातून पाहताय ते बी कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. लेडीजचे रुटीन म्हणलं की थोडंफार काहीतरी असतं बदल, असं नाही की रोजच तेच ते. हा पसारा तिकडला झाला की लगेच इकडला झाला सुरू. आता कपड्याच्या घड्या वगैरे घालायच्या होत्या मला, कारण कपडे माझे काही वाळत नाहीत, मला उशीर होतोय, त्याच्यामुळं मी तिकडं बाहेर वाळू घालते, मध्येच घरामध्ये घालते, बाहेर कपडे वाळू घालून म्हणतात रात्री. त्यानंतर बेड वगैरे साफ करून घेतला, बेडशीट वगैरे व्यवस्थित आतरून घेतलं आणि थोडासा कॉट वगैरे धूळ वगैरे रोजच पुसावं लागते, नाही पुसले की मग धूळ दिसती ते. भांडे वगैरे लावून घेतले. त्यानंतर डाळ भात लावायचा होता, डाळ भात वगैरे लावला, कारण की माझं छोटं म्हणजे बाळ आहे, त्यासाठी डाळ भात लावावंच लागतं, कारण की लहान लेकरांना डाळ भात खूप आवडतो ना, त्यांना दिवसातून एकदा तरी लागतंच. मग कुकर वगैरे लावून घेतलं मी. त्यानंतर लगेच खिडकी वगैरे पुसून घेतली, जाळे वगैरे काढले, गॅस वगैरे साफ करून घेतला. गॅस वगैरे साफ करून झाल्याच्या नंतर भांडे वगैरे घासून घेतले.
रोज भांडे धुणे, धुणं पण धुते. मी सर्व कामे घरीच करत असते. छान वगैरे ओटा वगैरे पुसून घेतला. त्यानंतर मग झालं साफ. हा का हे डबल राडा करून ठेवला होता. मग डबल मी वगैरे घड्या वगैरे घालून घेतल्या. मग डबल घड्या घातल्या. हे लहान मुलं म्हणलं की कुटाणे करतात, विचकू विचकू ठेवतातच. किती नाही म्हणलं तरी ते राडा वगैरे करणार आणि त्याच्या हाताला सहज येतं ना, त्याच्यामुळे ते करतोच तसं. मग आता छान झालं तर सर्व घर स्वच्छ झालं. झाडून एकदा डबल हाणलं, झाडून काढलं. नंतर कपडे वगैरे भिजू घातले. कपडे छान भिजू घातल्याच्यानंतर चेहऱ्याकडे तर लक्ष दिलंच पाहिजे लेडीजनं, कारण की लक्ष कामापुढे काही घर स्वतःकडे लक्ष देत नाही माणूस. मी मी करत असते. बेसन पीठ, मसुराची डाळ, मीठ, आपलं लिंबू, गुलाबजल आणि थोडंसं दूध वापरलं आहे माझ्या ह्याच्यात. छानपैकी ह्या चेहऱ्यासाठी केला आहे. दोन्ही पण म्हणजे हाताला लावते, नंतर चेहऱ्याला पण लावत असते. नाही पिंपल जर असतील तर दोन्ही पण घरचं पण करायला पाहिजे, सर डॉक्टरकडं जायला पाहिजे.